सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. काय चाललंय, झाला का चहा पाणी सगळ्यांचा? आणि झालंच असेल तर माझा पण चहा वगैरे झालेला आहे आणि आले आहे कामावर. तर बसले इथं जरा दहा मिनटं म्हटलं बसते आणि मग नंतर जाते वरती कामावर. तर कशा आहात, बरे आहात ना? मी पण बरी आहे, बरीच म्हणायचं. तर चला बसले आता मी इथं जरा. आणि खूप छान सकाळचं वातावरण आहे बघा, मस्तपैकी थंड असं. आणि पाऊस आता संपलेला आहे वाटतंय, पाऊस काय येत नाही आता. तर छान थंडगार हवा सुटली. आता थंडीचे दिवस चालू झाले, दिवाळी जवळ आली आणि दसरा झाला तर थंडी चालूच होते गावाकडं आणि इकडं पण थोडे थोडे जाणवती थंडी. तर छान वाटतंय, मस्त वाटतंय. आणि तुमच्या गावाकडं झाली का थंडी चालू तर नक्की सांगा. तर बसले मी आता इथं. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते तर, तर नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आवडतात का ते पण म्हणजे सांगा कमेंटमध्ये. आणि सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि लाईक करत जा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तर बसले मी आत्ता इथं, थोडं पाच दहा मिनटं बसते आणि नंतर जाते वरती कामावर. तर चला असं सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर बसले आता मी जरा इथं निवांत दहा मिनटं बसते आणि नंतर कामावर जाते. तर चला बोलते आता, नंतर जाते आता कामावर. त्यांना झालं का दुपारचं जेवण वगैरे? आणि माझं पण जेवण झालेलं आहे. तर मला चला व्हिडिओ पूर्ण करावा आणि जाते आता घरी. तुमचं झालं का जेवण वगैरे? आणि हा गेले होते बरं का चष्मा आणायला, तर आज घेऊन आले. तर कसं वाटतंय सांगा नक्की बघा. कंटिन्यू लावायला सांगितलं, रोज लावायला सांगितलं आहे बरं का. असं डोळ्याचा प्रॉब्लेम डोळ्याचा प्रॉब्लेम रोजच होता, तो दिसायला कमी झाले, त्याच्यामुळं नेहमी लावायचा आहे, आता रोज लावायचा आहे. आणि नवीन नवीन असं कसं तरी वाटते, पहिल्याने होता बरं का मला, पण ते क रोज रोज असा लावला नाही मी, कंटिन्यू लावायला सांगितला होता, पण त्याच्यामुळं नंबर वाढला आता. आता तर रोजच लावा लागणार आहे चष्मा. तर चला मग जाते घरी आता, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि गरम खूप होतं आहे, एवढं ऊन पडतं आहे ना, त्याच्यामुळे मी आता हे स्कार्फ आणलेले तोंडाला बांधायला. घरी जाताना मग बांधायचं उन्हाचं, खूप ऊन लागतंय बाहेर आता, उन्हाळ्यासारखं ऊन पडतंय. पाऊस संपला आता, सकाळी थंडी, दुपारी ऊन, असं चालू झालेलं आहे आता. चला आता थोडासा आराम बी करायचा आहे घरात जाऊन. सकाळी लवकर उठते, जेवण वगैरे झालं आहे माझं. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. Bye bye.